Audio Jungle.
नमस्कार, मी संजय बोदडे. आता महाराष्ट्र शासनाची करडी नजर LPG gas, घरगुती गॅसचा अवैधरित्या जो कोणी वापर करेल त्यांच्यावर प्रशासनाची करडी नजर असणार. अवैधरित्या जो कोणी व्यावसायिक, वाहनधारक घरगुती गॅसचा गैरवापर करेल यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकारी व बोदवड तहसीलदार अनिल पुरे यांनी दिलेले आहे. तसेच यांच्यावर घरगुती गॅसच्या सिलेंडर जो कोणी गैरवापर करेल त्यासाठी प्रशासनाने एक समिती गठन केलेली असून घरगुती गॅस गैरवापर होऊ नये यासाठी गॅस वाहतूक करणाऱ्यावर व त्यांचा सहवापर करणाऱ्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिलेले आहे. तसेच पुरवठा विभाग व पोलीस प्रशासन यांची समिती गठीत करून त्यामार्फत शोध मोहीम तथा तपासणी मोहीम राबविण्यात येणार आहे. त्यामुळे बेकायदेशीर गॅसचा वापर टाळावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. गॅसचा गोरज धंदा बंद करावा, अन्यथा कारवाईला सामोरं जावे असे आवाहन जिल्हाधिकारी व बोदवड तहसीलदार यांनी केलेले आहे. न्यूज मराठी 11 network चॅनलसह संजय बोदडे.